सर्वसामान्य जनतेच्या जीवावर उठणारी पेट्रोल डिझेल दरवाढ त्वरित मागे घेण्यात यावी या मागणीसाठी आज राष्ट्रवादी पदवीधर संघातर्फे Dhule शहरातील श्रीराम पेट्रोल पंपाजवळ आंदोलन करण्यात आलं. निवडणुकांप्रसंगी भाजपाने मतदारांना अच्छे दिन दाखवण्याचं आमिष दाखवून भूलथापा देऊन सत्ता मिळवली, परंतु सत्तेवर आरूढ होताच सत्ताधाऱ्यांनी डिझेल, पेट्रोल, स्वयंपाकाचा गॅस यांच्या किमती वाढवून सर्वसामान्य जनतेची गळचेपी सुरू केली आहे. यामुळे नागरिक, व्यावसायिक, व्यापारी यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. कारण पेट्रोल, डिझेल, स्वयंपाक गॅसची दरवाढ 10 वर्षातील सर्वात जास्त दरवाढ आहे. त्यामुळे या दरवाढीचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. त्यासाठी ही दरवाढ केंद्र शासनाने तात्काळ मागे घ्यावी या मागणीसाठी आज राष्ट्रवादी पदवीधर संघातर्फे आंदोलन छेडण्यात येत असल्याची माहिती आंदोलकांतर्फे देण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी पदवीधर संघाचे शहर जिल्हाध्यक्ष कुणाल वाघ, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, रईस काजी, राजू चौधरी, राज कोळी, एजाज शेख, दिलीप मोरे, राहुल धुळकार, स्वप्नील कोळी, दिलीप पाटील, राजू गायकवाड, अक्षय सोनवणे, कल्पेश मगर आदी उपस्थित होते.
Dhule जिल्हा राष्ट्रवादी पदवीधर संघाच्या वतीने आज Dhule शहरामध्ये केंद्र सरकार, भाजप सरकारने पुकारलेल्या इंधन दरवाढच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. काही दिवसांपासून केंद्र सरकार, भाजप सरकार या ठिकाणी निरंतर पेट्रोल डिझेलचे भाववाढ करत आहे. आज 100 रुपयापर्यंत या ठिकाणी भाववाढ झालेली आहे. सर्वसामान्य जनतेला, व्यावसायिक व्यापाऱ्यांना या इंधन दरवाढीचा मोठा फटका या संदर्भामध्ये बसत आहे. कोरोना आणि लॉकडाऊनच्या कार्यकाळामध्ये व्यावसायिक ठप्प असताना इंधन दरवाढ करणं म्हणजे नागरिकांवर आर्थिक बोजा टाकण्यासारखं आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रवादी पदवी शहर आणि ग्रामीण या दोघांनी या ठिकाणी दरवाढीचाही विरोध केलेला आहे आणि सदर दरवाढ या ठिकाणी मागे घ्यावी अशी राष्ट्रवादी पदवीधर संघाने मागणी केलेली आहे.